Shirdi परिसरात एकाच रात्री दोन ठिकाणी चोरी तर एका ठिकाणी शेतकऱ्याला जबर मारहाण झाल्यामुळे घटनेनं परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून परिसरात भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. Shirdi निमगाव शिवारात साईबाबा संस्थानाच्या कर्मचाऱ्यांच्या रहिवासी सोसायटीमध्ये राहुल ओहळ यांच्या घरी चोरी झाली असल्याची घटना समोर आली आहे. 2 ते तोळे सोने आणि काही रकमेवर चोरट्यांनी डल्ला मारत Shirdi पोलिसांना आव्हान दिले आहे. या घटनेनंतर पिंपळवाडी येथील हनुमान मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांची नजर पडली आहे. मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी पळविली असल्याची घटना पिंपळवाडी येथे घडली आहे. तर रुई शिवारात पिंपळवाडी रोडकडे छबुराव भडांगे हे शेतकरी शेतातील मोटर चालू करण्यासाठी गेले असता रात्रीच्या काळोखात दबा धरून बसलेल्या तीन अज्ञातांनी छबुराव भडांगे यांना जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे रुई परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली. छबुराव भडांगे यांच्या डोक्यात पोते घालण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न छबुराव भडांगे यांनी हाणून पाडला. परंतु एकटेच असल्यामुळे छबुराव भडांगे यांना तिघे मिळून जबरदस्त मारहाण करत पाय गंभीर जखमी करत एका हाताला देखील मोठी इजा पोहोचवली आहे. शनिवारी रात्री आणि पहाटे अशा वेगवेगळ्या तीन घडलेल्या घटनेने अख्ख्या तालुक्यात चर्चा होतीये. तर पोलिसांपुढे मोठे आव्हान चोरांचा बंदोबस्त करण्याचे उभे ठाकले आहे.
माझं नाव राहुल प्रकाश ओहोळ. मी साईबाबा संस्थांमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ब्रदर म्हणून काम करतो. तसंच माझी मिसेस आणि मी, आम्ही दोघं पण तिथं कार्यरत आहोत आणि ह्या घरामध्ये आम्ही जवळपास 5 ते 6 वर्षापासून रेंटने राहत आहोत. तर मी उज्जैनला दर्शनासाठी गुरुवारी गेलो होतो आणि आज पहाटे 5 वाजता मी उज्जैनहून आलो आणि माझी जी मिसेस आहे प्राजक्ता, ती नाईट ड्युटीला गेली होती. ती पण साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स आहे. पण तिला पण माहीत होतं की पहाटे येणार आहे. तर मग मी ज्यावेळेस पहाटे 5 वाजता आलो, मला माहीत होतं ती आणि आम्ही दोघंच राहतो घरामध्ये. मला माहीत होतं की ती 5 वाजता ती नाईटला आहे. पण 5 वाजता आलो असता मला असं जाणवलं की घरात कुणीतरी आहे. कारण कसं, दोन्ही घराचे लाईट चालू होते, घराला बाहेरून कडी नव्हती आणि कडी तुटलेली होती. मग माझ्या लक्षात आलं की आपल्या घरात काहीतरी आहे. तर मग मी माझ्या मिसेसला फोन केला, तू कुठं आहेस? तर ती म्हणली, मी नाईटला आहे. तुम्ही का बरं फोन केला? मी म्हटलं, अरे घरात कुणीतरी आहे मला असं वाटतंय, कारण बाहेरून घराला कुलूप नाही. ती म्हणे, असं कसं होईल, मी तर ड्युटीला आहे. मग मी माझ्या घराला मागचा एक दरवाजा आहे, तर मग मी टॉर्च चालू केला आणि मागून आलो, बघितलं तर पुढच्या घराचं आतमध्ये येऊन त्यांनी आतमधून कडी लावलेली होती आणि मागच्या दरवाजाने माझं पूर्ण बेडरूममधून कपाटं उघडून संपूर्ण त्यांनी आमचं 2-2.5 तोळे सोनं, 20-25 हजार रुपये नेलं आहे. आणि अजून बरंच काही बघायचं आहे, काय गेलं काय नाही. पोलीस बोललेत की तुम्ही जास्त काही उचपाचं करू नका, तर आम्हाला माहीत नाही जास्तीचं. आणि मागच्या दरवाजाने ते पळून गेलेले असावे. आमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स वगैरे त्यांनी उचकलेले आहेत. आणि मग मी त्याच्यानंतर माझ्या मिसेसला सांगितलं, मग तिला मी हॉस्पिटलला गेलो, तिला घेतलं आणि आम्ही दोघं जण येऊन पोलिसांना रिसर कंप्लेंट दिलेली आहे. सकाळी पोलीस पण इथं आले, त्यांनी रिसर कंप्लेंट नोंदवलेली आहे आणि आता पुढची कार्यवाही ते करत आहेत.
मी 10 वाजता वाबळ्यांच्या इथून जेवण करून जागरणाचं 10 वाजता लाईन येते, ती पाहण्यासाठी गेलो, पाहून आलो. रस्त्याला लागलो न गाडी घेऊन निघलो आणि लगेच तिघं जण आडवे झाले आणि लगेच हात डायरेक्ट हाणायलाच लागले. एका पोतं होतं त्याच्यावर, पोतं वरून टाकायला लागलं, पण मी काही पोतं त्याला मुंडकं घालूनच दिलं नाही.
हां.
मी त्याला माझ्या जेरकिन वरून टाकलं आणि माझा अंदाज गज होते काही नाही, गजाचे तुकडे त्यानं हाणलं आणि हाणल्यानंतर तिघं पळून गेले.
हां. हं.
मग तर मला हे पाय मोडेल असल्यामुळं मला काही चालता येईना. मग तिथे शेजारी एक पाहुण्याची मुलगी आणि ते दोन मुलं पाणी भरायला आले.
हां.
मग त्यांनी पाहिलं आणि कोणाचा आवाज येतो बा. मग त्यांनी मला त्यांच्या घरी, म्हणजे सुधीतच नव्हतं, मग ते तिकडे घेऊन गेले. असं करता करता 2:30 वाजले. मग ते 2:30 वाजता घरी आले, घरून मग ते रिक्षा आणून दवाखान्यात आणले.
काही तुमचे पैसे नेले?
पैसे होते माझ्याकडे 17-18 हजार रुपये, पण त्यांनी काढले नाही.
हां.
फक्त चावी आणि मोबाईल काढून पळून गेले. मोटरसायकल म्हणलं जाऊ बा रस्त्याला, असं आज मी शक्यतो सायकलच वापरतो.
हे सगळा प्रकार तुम्हाला काही वाटलं का? काही व्यसन केलेलं होतं, नशात होते, काही असं वाटलं का ते?
नाही नाही, म्हणजे ते बोललेच नाही, बोललेच नाही, शब्द बोलले नाही.
बोलले.
ते फक्त हाणायचं काम केलं,
डायरेक्ट आणायला लागली का?
डायरेक्ट हाणायला लागले. एकानं मुंडकं धरलं आणि पोतं टाकायला लागलं अंगावर. पण मी काय पोतं टाकून दिलं नाही. मला वाटलं पोतीत घालून द्या का आम्हाला जास्त आणतील, मग मी पोत्याला काही स्पर्श होणं दिलं नाही.
काही आरडाओरडा काही आरडाओरडा केला काही?
बोललेच नाही ते.
तुम्ही आरडाओरडा केला?
आम्ही आरडाओरडा केलं, म्हणलं भाऊ पैसे लागले तर पैसे घ्या, पण हाणू नका, माझी तुमची काही दुश्मनी नाही.
बरोबर.
पण त्याने ते हाणलंच, भरपूर हाणलं.
किती जण होते?
तिघं होते.